नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Journalist-A one या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आहे पद्मिनी देशमुख आणि आजचा आपला विषय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पत्रकारिता. मराठी वृत्तमानपत्रास सुरुवात झाल्यानंतर बरेच वर्तमानपत्र प्रकाशित होत होती. त्यामधून तत्कालीन परिस्थितीचे जे काही प्रश्न असतील, समस्या असतील, त्या मांडल्या जात होत्या. परंतु सर्वसामान्य जे लोक असतील, तळागाळातील जे लोक असतील, दलित असतील किंवा अस्पृश्य लोक असतील, यांच्या समस्येविषयी, प्रश्नांविषयी कधीही त्या वर्तमानपत्रातून चर्चा केली जात नसे. ही गोष्ट जेव्हा डॉक्टर आंबेडकरांच्या निदर्शनास आली, त्यांनी एकंदरीत चार वर्तमानपत्र काढली. हे पहिलं जे आहे मूकनायक, बहिष्कृत भारत, जनता आणि प्रबुद्ध भारत. हे चार वर्तमानपत्रे काढून पत्रकारितेत नवा प्रवाह निर्माण केला, समाजाला दिशा देण्याचा प्रयत्न केला. डॉक्टर आंबेडकरांना कामाचा प्रचंड ताण होता. त्यांना अनेक प्रश्न देशातील, समाजातील भेडसावत होती. ते सोडवण्यासाठी ते कंटिन्युअस अखंड प्रयत्न करत होती. तरी सुद्धा ते आपल्या व्यापातून वेळ काढून वर्तमानपत्र अगदी प्रभावीपणे चालवत असे. अशा या चार वर्तमानपत्राविषयी सविस्तर माहिती ही पुढील प्रमाणे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मराठी वृत्तपत्राच्या इतिहासात दलित पत्रकारितेच्या रूपाने केलेली कामगिरी बहुमोलाची आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मूकनायक या साप्ताहिकाची सुरुवात एकतीस जानेवारी एकोणीसशे वीस साली केली. त्यानंतर त्यांनी तीन एप्रिल एकोणीसशे सत्तावीस रोजी बहिष्कृत भारत या पाक्षिकाची सुरुवात केली. चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे तीस साली जनता हे वृत्तपत्र पाक्षिक स्वरूपात प्रकाशित करण्यात येऊ लागले. प्रथम आपण पाहू मूक नायक. मूक नायक या साप्ताहिकाची सुरुवात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शाहू महाराज यांची एकोणीसशे एकोणीस साली मुंबईमध्ये भेट झाली. डॉक्टर आंबेडकरांसोबत तत्कालीन काही समाज सुधारकही होते. त्यावेळी वृत्तपत्राची कल्पना मांडण्यात आली. शाहू महाराजांना ती कल्पना पसंत पडल्यामुळे त्यांनी लगेच डॉक्टर आंबेडकरांना अडीच हजार रुपयांचे अर्थसहाय्य दिले. त्यातूनच मूकनायक या साप्ताहिकाच्या जन्माची पार्श्वभूमी तयार झाली. हिंदुस्थानातील विविध जाती जमातींच्या मत अधिकाराविषयी चौकशी करण्यासाठी एकोणीसशे सतरा साली ब्रिटिश सरकारने साऊथ बरो कमिशन नेमले होते. या कमिशनपुढे देशातील अनेक महान व्यक्तींची साक्ष झाली. अस्पृश्यांच्या हक्काविषयी या महान व्यक्तींनी मांडलेली भूमिका डॉक्टर आंबेडकरांना मान्य नव्हती.
डॉक्टर आंबेडकरांनी अस्पृश्यांसाठी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी केली. त्यांना मताचा अधिकार तर हवाच, परंतु निवडणूक लढवण्यासाठीही अधिकार प्राप्त झाला पाहिजे असा त्यांचा आग्रह होता. मूकनायक वृत्तपत्र सुरू करण्याची कारणे. मूकनायक वृत्तपत्र सुरू करण्याची एकंदरीत पाच कारणे यामध्ये मांडण्यात आलेली आहेत. नंबर एक, तत्कालीन वर्तमानपत्रे दलितांच्या प्रश्नांना न्याय देऊ शकत नव्हती. नंबर दोन, साऊथ बरो कमिशन पुढे दलितांची परिस्थिती नीट मांडली गेली नव्हती. नंबर तीन, अस्पृश्यांच्या प्रश्नांना प्राधान्य देणारी वृत्तपत्रे नव्हती. नंबर चार, अस्पृश्यांच्या हिताची आणि अहिताची चर्चा करण्यासाठी व दलितांच्या उद्धारासाठी मूकनायक हे हक्काचे व्यासपीठ ठरेल असे त्यांना वाटत होते. आणि नंबर पाच, समाजातील दुर्लक्षित घटकांकडे लक्ष वेधण्यासाठी मूकनायक सुरू केले गेले. मूकनायक या वृत्तपत्राचे संपादकत्व पांडुरंग नंदराम भटकर सांभाळत असत. मूकनायक हे दर शनिवारी प्रसिद्ध होत होते. मूकनायकच्या शीर्षकाच्या डावीकडे वर्गणीचा दर व उजवीकडे जाहिरात छापण्यात येत असत. मूकनायकमध्ये डॉक्टर आंबेडकरांनी एकंदरीत चौदा लेख लिहिले होते. बहिष्कृतांच्या प्रश्नांचा सांगोपांग उहापोह करण्याच्या दृष्टीने मूकनायक खूप प्रभावी ठरले. मूकनायक दर शनिवारी प्रसिद्ध होई. मूकनायक या वृत्तपत्र अंकाची किंमत दीड आणा होती. का र मित्र यांच्या मनोरंजन नावाच्या छापखान्यात ते छापले जात असत. मूकनायक हे वृत्तपत्र काही महिने चालले. डॉक्टर आंबेडकर अभ्यासासाठी लंडनला गेल्यानंतर एकोणीसशे तेवीसमध्ये बंद पडले. पुढचं जे वर्तमानपत्र आहे ते आहे बहिष्कृत भारत. बहिष्कृत भारत या पक्षाची सुरुवात तीन एप्रिल एकोणीसशे सत्तावीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बहिष्कृत भारत या वृत्तपत्राची सुरुवात केली. बहिष्कृत भारत हे वृत्तपत्र पाक्षिक स्वरूपात प्रकाशित केले जात होते. या वृत्तपत्राचे संपादक, मुद्रक आणि प्र प्रकाशक सर्व काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच होते. या अंकात ज्ञानेश्वरांच्या काव्यपंक्तींचा वापर त्यांनी केला. निशंक होऊन युद्धप्रवृत्त होण्यासाठी आत्मजाणीव हवी. या आत्मजाणीवेतूनच दलितांचा लढा उभा राहू शकेल असे त्यांना वाटत होते. प्रेस बदलणे, वर्गणीदारांकडून वेळेवर वर्गणी न येणे, अंक वेळेवर न निघणे या अडचणींना सामोरे जावे लाग लागले तरी डॉक्टर आंबेडकरांनी निर्धाराने हे पत्र चालविले.
बहिष्कृत फंडासाठी डॉक्टर आंबेडकरांनी आव्हान केले, परंतु त्याला फारसा प्रतिसाद लाभला नाही. एकूण दोन वर्षाच्या काळात सुमारे तेरा महिने हे पत्र चालू राहिले. पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे एकोणतीस साली बहिष्कृत भारतचा अखेरचा अंक प्रसिद्ध झाला व हे पत्र बंद पडले. तिसऱ्या क्रमांकाचं जे पत्र आहे ते आहे जनता, the people. जनता या वृत्तपत्राची सुरुवात वीस नोव्हेंबर एकोणीसशे तीस रोजी जनता या वृत्तपत्राचा पहिला अंक प्रकाशित झाला. देवराव विष्णू नाईक हे त्याचे संपादक होते. जनता हे वृत्तपत्र प्रथम पाक्षिक स्वरूपात छापले जात होते. त्यानंतर ते साप्ताहिक स्वरूपात प्रकाशित केले जाऊ लागले. डॉक्टर आंबेडकरांच्या कामाचा व्याप प्रचंड वाढल्या वाढल्यामुळे हे वृत्तपत्र चालवण्यास त्यांना फारसा वेळ मिळत नसे. जनता या शीर्षकाखाली इंग्रजीत the people असे लिहिलेले असे. चळवळ व राजकीय व्यापामुळे डॉक्टर आंबेडकरांना लेखनासाठी पुरेशी सवड मिळत नसे, परंतु सामाजिक व शैक्षणिक प्राधान्याच्या संदर्भात ते आवर्जून लेखन करीत असत. जनता हे वृत्तपत्र पंचवीस वर्ष म्हणजे एकोणीसशे पंचावन्नपर्यंत नियमितपणे चालले. भा the Kadrekar, ग नि सहस्त्रबुद्धे, बी सी कांबळे आणि यशवंतराव आंबेडकर यांनी या पत्राच्या संपादकत्वाची जबाबदारी सांभाळली. जनता या वृत्तपत्राचे प्रबुद्ध भारत असे नामांतर चार फेब्रुवारी एकोणीसशे छप्पन रोजी करण्यात आले. बौद्ध धर्माची शिक्षा घेण्यापूर्वी डॉक्टर आंबेडकरांनी या वृत्तपत्राचे नामांतर केले ही गोष्ट खरी आहे. शेवटचं चौथं म्हणजे प्रबुद्ध भारत. प्रबुद्ध भारत या वृत्तपत्राची सुरुवात चार जानेवारी एकोणीसशे छप्पन्न रोजी जनता या वृत्तपत्राचे नामांतर प्रबुद्ध भारत असे केले गेले. डॉक्टर आंबेडकरांच्या निर्वाणानंतर म्हणजेच सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न नंतर या वृत्तपत्रासाठी संपादक मंडळ नेमण्यात आले. संपादक म्हणून यशवंतराव आंबेडकर, मुकुंदराव आंबेडकर, दाता रुपवते, शंकरराव खरात, भा the Kadrekar यांनी अनुक्रमे संपादकाची जबाबदारी सांभाळली. तीन ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी भारतीय रिपब्लिकन पक्षाची स्थापना झाल्यावर प्रबुद्ध भारत त्या पक्षाचे मुखपत्र बनले. एकोणीसशे एकसष्ट साली हे साप्ताहिक अंतर्गत वादामुळे बंद पडले.
मूकनायक ते प्रबुद्ध भारत हा डॉक्टर आंबेडकरांच्या केवळ पत्रकारितेचा प्रवास नसून त्यांच्या राजकीय व सामाजिक जीवनाचाच प्रवास आहे. ही वृत्तपत्रे त्यांच्या लढाऊ व झुंजार व्यक्तिमत्वाचे दर्शन घडवतात. त्यांच्या मर्मभेदी, आत्मप्रत्ययी आणि चिकित्सक लेखनामुळे मराठी पत्रकारितेत नवा प्रवाह निर्माण झाला. डॉक्टर आंबेडकरांनी अनेक विषय हाताळले. त्यामध्ये धर्मसंस्था, धर्मविचार आणि जातीचे उतरंड यांचा त्यांनी मागोवा घेतला. हिंदू समाजव्यवस्था आणि अस्पृश्यांच्या इतिहासाची त्यांनी बुद्धिवादी चिकित्सा केली. आर्थिक अडचणी आल्या तरी त्यांनी सातत्याने लेखन करून अंक चालू ठेवण्याचा प्रयत्न केला. महाडचा सत्याग्रह, प्र पर्वती सत्याग्रह, गिरणी मालक आणि कामगार यांच्यातील प्रश्न, गुलामगिरी असे अनेक विषय त्यांनी हाताळले. वृत्तपत्र हे मतपत्र असते असे ठामपणे सांगून त्यांनी लेखन केले.
विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पत्रकारितेविषयी सविस्तर माहिती जाणून घेतली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पत्रकारितेतून समाजास एक नवीन दिशा आणि वळण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अनेक समस्या आणि प्रश्न त्यांनी आपल्या वर्तमानपत्रातून मांडल्याचे आपणास दिसून येते. अशाच एक नवीन नवीन संकल्पनेसाठी, नवीन नवीन माहितीसाठी, नवीन ज्ञान घेण्यासाठी आपला जर्नलिस्ट एवन हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया असाच एक नवीन विषय घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.